हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत सुख समृद्धीकारक असते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त पौर्णिमा व्रत आणि सण उत्सवाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मीची पूजा करून कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतात. हे व्रत केल्यामुळे मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरामध्ये सुख शांती त्याचप्रमाणे मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर आपल्याला या व्रताला मनोभावे आणि विश्वासाने करायला हवं. जो व्यक्ती मनोभावे हे व्रत करतो त्या व्यक्तीवरती आणि त्याच्या कुटुंबावरती महालक्ष्मीची कृपा ही सदैव राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिलांनी काय करावे आणि काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्यात, कोणत्या नियमांचं पालन करावं आणि कोणती अशी चूक आहे जी 99% महिला करत असतात आणि ती चूक तुम्हाला चुकून सुद्धा करायची नाहीये, तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष महिना हा सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. भगवान श्रीकृष्णांना हा महिना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जाणारं महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत हे देवी लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आता बऱ्याचशा महिलांना असं वाटतं की सेवा करण्याची किंवा हे व्रत करण्याची इच्छा असते, पण मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत करायचं असेल तर उपवास करावा लागतो, मग करावं की नाही असा मनामध्ये त्यांच्या संभ्रम येतो. तर पहा, तुमच्याकडनं जर उपवास होत नसेल तरी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. व्रताचा अर्थ फक्त उपवास करणे असा होत नाही. व्रतामध्ये पूजा मांडणी आणि त्याचबरोबर काही नियमांचं पालन करणं हे सुद्धा आलं. आता उपवास तुमच्या तब्येतीला झेपत नसेल तर अशा वेळेला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणीही करू शकता. पूजेची मांडणी करा, कथा वाचन करा, देवीला नैवेद्य अर्पण करा, एवढं जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. पण बरेचसे जण वर्किंग असतात आणि त्यांना उपवास करणं शक्य होत नाही. अशा वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. या व्रताची पूजा मांडणी जी आहे तर ती तुम्ही सकाळी करू शकता. दिवसभर पूजा मांडणी तुम्ही तशीच ठेवू शकता. ऑफिसमधून आल्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस या व्रताचं कथा वाचन करायचं असतं, नैवेद्य वगैरे अर्पण करायचा असतो आणि सकाळी पूजा मांडणी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी केली तेव्हा कथा वाचन केलं आणि नैवेद्य आरती केली तरी सुद्धा चालते. तर पहा, उपवास नाही केला तरी सुद्धा काही नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर पहा, सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडणं, कलह हे कटाक्षानं टाळायचं आहे. जर समोरची व्यक्ती तुम्हाला काही बोलत असेल तरी सुद्धा तुम्हाला त्याकडे दुर्लक्ष करायचं आहे आणि स्वतःहून आपण वाद ओढावून घ्यायचे नाहीयेत. कारण बघा, देवी लक्ष्मीला शांतता ही अतिशय प्रिय आहे आणि ती अशाच घरामध्ये नांदते जिथे सुख, शांती आणि समाधान आहे. म्हणूनच आपल्या घरामध्ये असलेलं वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वतःवरती संयम ठेवणं हे सुद्धा व्रताचा एक महत्त्वाचा भागच आहे आणि व्रतवैकल्य इतकं पुण्य तुम्हाला संयमामुळे लाभतं. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला या गोष्टी पाळायच्या आहेत. आता मान्य आहे की भांड्याला भांड हे लागतंच, पण तुम्ही स्वतःवरून घरामध्ये वादविवाद होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. घरातील वातावरण सात्विक राहील याकडे पुरेपूर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, महिन्यामध्ये या एखादी कुमारिका मुलगी असेल किंवा सवाष्ण स्त्री असेल आणि ती अचानकपणे तुमच्या घरामध्ये आली तर त्या सवाष्ण स्त्रीला तुमच्या शेजार पाजारची असू शकते किंवा तुमच्या पाहुण्यांमधली एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीचा तुम्हाला यथाशक्ती मान सन्मान करायचा आहे. तिला तसंच मोकळ्या हाताने पाठवायचं नाहीये, कारण तुमचं हे व्रत सुरू असताना देवी लक्ष्मी कोणत्या रूपात तुमच्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे जर छोटी मुलगी आली तर तिला खायला देऊ शकता, तिला एखादी भेटवस्तू देऊ शकता आणि त्याचबरोबर सवाष्ण स्त्री आली तर तिला तुम्हाला दूध किंवा फळ वगैरे खायला द्यायचं आहे, हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे आणि तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही साडी किंवा एखाद्या खणाने तिची ओटीही भरू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मुख्य प्राण्यांची सेवा करायला विसरू नका, ज्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये गायीच्या सेवेला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज गाईला घास खाऊ घाला. रोज शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष गुरुवारी तरी तुम्हाला गाईला एखादी पोळी आणि त्यावरती थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ असं गाईला खाऊ घालू शकता किंवा कणकेचा गोळा घेऊन त्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ भरून तो गोळा तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचा वास असतो आणि मार्गशीर्षमध्ये गायीची सेवा उपासना केल्यामुळे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि गाय जी आहे तर ती भगवान विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे. गोसेवेने आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची आणि सुख समृद्धीची कमतरता राहत नाही. यानंतर पहा, या महिन्यामध्ये दत्त जयंती सुद्धा आहे आणि त्यामुळे तुमच्या आजूबाजूला कुत्रे असतील तर कुत्र्यांना तुम्हाला खायला घालायचं आहे. तर पहा, एखादा कुत्रा असाच अचानकपणे तुमच्या घराजवळ आला तर त्याला तसंच पाठवायचं नाहीये, एखादी पोळी तरी तुम्हाला त्याला खाऊ घालायची आहे. तर बघा, दत्त महाराजांचे कुत्रे जे आहेत तर ते 4 वेद समजले जातात आणि गाय जी आहे तर ती दत्त महाराजांची कामधेनू गाय मानली जाते. त्यामुळे या दिवसांमध्ये कुत्रे, गाय यांची सेवा आपल्याला करायचीच आहे.
त्याचबरोबर पहा, आपल्याला या महिन्यामध्ये खोटं बोलायचं नाहीये किंवा कोणाचा अपमान होईल किंवा कोणाचं मन दुखावलं जाईल असं आपल्याला वागायचं नाहीये. कारण आपण खूप देवदेव करत असतो आणि व्रत सेवा उपासना करतो आणि दुसरीकडे जर आपण मोठ्यांचा लहानांचा अपमान करत असू तर आपल्याला या व्रताची फलश्रुती मिळत नसते. या महिन्यामध्ये गरजू लोकांना यथाशक्ती दान धर्म करा, पण गुरुवारी मात्र कोणालाही पैसे देऊ नका. सुट्टे पैसे असतील किंवा उधार उसनवारी असेल तर ती देऊ नका. असं केल्यामुळे तुमच्या घरातली लक्ष्मी तुम्ही इतर लोकांच्या घरात नेत असता. लक्ष्मी जी आहे तर ती चंचल आहे आणि ती अशाच ठिकाणी नांदते जिथे पैसा हा टिकलेला असतो. आणि गुरुवारच्या दिवशी या अतिशय महत्त्वाच्या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. पण इतर दिवशी तुम्ही गरजू लोकांना यथाशक्ती पैसा उधार उसनवारी देऊ शकता, पण या महिन्यामध्ये कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नका, कर्ज घेऊ नका. तर या काही गोष्टी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये टाळायच्या आहेत. त्याचबरोबर पहा, या महिन्यामध्ये अशा कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे तर यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा नियम आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे मांसाहाराचा. मांसाहार केल्यामुळे सुद्धा तुम्हाला या व्रताची फलश्रुती मिळत नाही. आता तुम्ही म्हणाल की आम्ही गुरुवारच्या दिवशी या नियमांचं पालन करतो, पण असं चालणार नाही. व्रत करणाऱ्या स्त्रीने, व्रत करणाऱ्या व्यक्तीने मांसाहाराचा हा नियम संपूर्ण महिनाभर पाळायचा आहे. आता घरातल्या इतर सदस्यांना तुम्हाला बनवून द्यावं लागत असेल तर गुरुवार सोडून तुम्ही इतर दिवशी बनवून देऊ शकता, पण तुम्ही स्वतः मात्र मांसाहार हा करायचा नाहीये. त्याचबरोबर व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण टाळायचा आहे. मांसाहार तर आपल्याला टाळायचाच आहे, पण त्याचबरोबर कांदा आणि लसूण हा सुद्धा आपल्याला टाळायचा आहे. कारण कांदा लसूण असेल तर मसालेदार भाज्या या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, कारण हे तामसिक अन्न आहे आणि त्यामुळे आपलं क्रोधावरती नियंत्रण राहत नाही आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीने खूप संयम मनावरती ठेवायचा आहे. घरामध्ये चिडचिड करायची नाहीये, क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत तुम्हाला कांदा लसूण हा खाणं टाळायचा आहे. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी मार्गशीर्ष महिनाभर या नियमांचं पालन केलं तरीही चालेल. कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य करणं किंवा सेवन करायचं आहे, पण अगदी शक्य नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला कांदा लसूण नसलेलं जेवण हे बनवायचं आहे आणि त्याचाच नैवेद्य हा तुम्हाला देवीला अर्पण करायचा आहे. आता स्त्रिया ज्या आहेत तर त्या उपवास करणार आहेत, तर त्यांनी दिवसभर फक्त पाणी, दूध आणि फळांचं सेवन करायचं आहे, पण साबुदाण्याची खिचडी किंवा भगर आमटी खाऊन हे व्रत किंवा उपवास म्हणजे करणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यापेक्षा तुम्ही उपवास न केलेलाच बरा. उपवास नाही केला तरीही चालेल. आधी सांगितल्याप्रमाणे ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी अशा पद्धतीने करायचा आहे. संध्याकाळी कथावाचन वगैरे झालं, नैवेद्य आरती केल्यानंतर आपण जो नैवेद्य देवीला दाखवणार आहोत तर तोच नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला दिवसभराचा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे.
मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी खिरीचा नैवेद्य आवर्जून बनवावा लागतो. मग तुम्ही वरण भात भाजी पोळी बनवा, पण कोणत्याही प्रकारची खीर मात्र तुम्हाला नैवेद्यामध्ये तयार करायचीच आहे. मग ही खीर तुम्ही रव्याची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता, शेवयांची बनवा किंवा अगदी तुम्ही मखाण्यांची, म्हणजे मखाणे जे असतात जे कमळगट्ट्याच्या बियापासून बनलेले असतात, तर हा मखाना बाजारामध्ये अगदी सहज मिळून जातो. तर या मखाण्याची खीर ही महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर एखाद्या गुरुवारी तुम्ही ही खीर देवीला आवर्जून नैवेद्यामध्ये अर्पण करा. देवीला नैवेद्य अर्पण करत असताना गोगरा सुद्धा काढून ठेवावा लागतो. घराच्या आसपास जर गाय असेल तर गायीचा तुम्हाला नैवेद्य काढून ठेवायचा आहे आणि उपवास सोडण्यापूर्वी तुम्हाला तो गायीला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. महालक्ष्मीला जो नैवेद्य ठेवलेला असतो तो सुद्धा बरेच जण गायीला खाऊ घालतात, पण गाय जर मिळत नसेल तर हा नैवेद्य तुम्ही स्वतः सुद्धा खाऊ शकता. तर व्रताच्या दरम्यान स्त्रियांनी साडी घालावी, हातामध्ये बांगड्या, कपाळी टिकली, कुंकू असावं, कारण हे व्रत करत असताना आपलं मन शांत स्थिर असावंच. पण पहा, आपण विवाहित स्त्री आहोत आणि या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. इतर वेळेस आपण ड्रेस घालतो, पण या व्रताच्या दरम्यान आपल्याला साडी नेसूनच ही पूजा विधी करायची आहे. साडी नेसणं शक्य नसेल तर किमान पंजाबी ड्रेस घालावा, अगदी नाईट ड्रेस किंवा गाऊनवरती पूजा करू नये. डोक्यावरती ओढणी घ्यावी. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून आंघोळ करावं. त्याचबरोबर पंचगव्य आपण संपूर्ण अंगाला लावलं तर आपल्या भोवती असलेली नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होते. आता हे पंचगव्य तुम्हाला कुठेही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे अगदी सहजपणे मिळून जाईल. चिमूटभर पंचगव्य हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पंचगव्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी चिमूटभर हळद गंगाजल टाकल्यामुळे सुद्धा तुमचा गुरुग्रह हा बलवान होतो. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे आणि त्यामुळे हळदीशी संबंधित उपाय केल्यामुळे आपला गुरुग्रह हा बलवान होतो आणि आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळायला लागतं. तर पहा, पंचगव्य तुम्हाला नाही मिळालं तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चिमूटभर हळद आणि गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे किंवा हळद आणि थोडंसं दही सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा हळद आणि दही तुम्ही संपूर्ण अंगाला लावायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे आणि कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी लहान मुलांपासून ते घरातल्या प्रत्येक मोठ्यापर्यंत प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. चिमूटभरच हळद तुम्हाला टाकायची आहे आणि आंघोळ करायची आहे. असं नाही की व्रत करणाऱ्यांनीच किंवा व्यक्तीनेच फक्त अशी आंघोळ करायची आहे, तर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी कुटुंबातील सर्व सदस्यांनी अशाच प्रकारे आंघोळ करायची आहे. त्यानंतर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणती अशी चूक आहे जी आपल्याला करायची नाहीये. 99% महिला ही चूक करत असतात आणि त्यामुळे केलेल्या सेवेचं, उपासनेचं त्यांना फळ हे मिळत नाही. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गोष्टी गुरुवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर आपल्याला घरातला केर कचरा हा चुकून सुद्धा काढायचा नाहीये.
असं म्हटलं जातं की आपल्या घरात असलेला कचरा जो आहे तर तो आपल्या घरातील बरकत असते आणि त्यामुळे दिवे लागण्यानंतर घरामधला जो कचरा आहे किंवा घरामध्ये झाडू मारणं हे अत्यंत चुकीचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती आपण घालवत असतो. आता बऱ्याचशा जणी असं सुद्धा म्हणतील की गुरुवारी बरेच जण म्हणतात की फरशी पुसू नये, तर हे योग्य आहे का? तर अगदीच योग्य आहे. गुरुवारच्या दिवशी घरामध्ये जास्त साफसफाई केली जात नाही. गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस सुद्धा धुवू नयेत. मग तुम्ही म्हणाल आता व्रत करणार आहोत तर मग केस धुवावेच लागतील ना, तर तुम्ही केस धुवायचे असतील तर बुधवारी धुवायचे आहेत, तर गुरुवारी मात्र केस तुम्हाला धुवायचे नाहीयेत. तुमची एखादी अडचण असेल, जसं की स्त्रियांचा मासिक धर्म आहे, तर अशा वेळेला थोडंसं कच्चं दूध केसांना लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही केस धुतले तरीही चालतील. तुम्हाला सूतक पडलेलं असेल तर ते सूतक गुरुवारी फेटणार असेल तर अशा वेळेस सुद्धा तुम्हाला केस धुवावे लागतात, तर तुम्ही थोडंसं कच्चं दूध केसांना लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दोष हे लागणार नाहीत. पण ज्यांना काही अडचण नाही त्यांनी मात्र गुरुवारी केस न धुता बुधवारी धुवायचे आहेत आणि हे जे व्रत आहे तर ते आपल्याला करायचं आहे. कारण पहा, गुरुवारचा संबंध हा बृहस्पतीशी असतो आणि बृहस्पती म्हटलं की त्याचा थेट संबंध आपल्या पतीच्या आणि मुलांच्या प्रगतीशी असतो, म्हणून गुरुवारी केस हे धुवू नयेत. त्याचबरोबर घरामध्ये असलेली फरशी ही आपल्याला या दिवशी पुसायची नाहीये. आता तुम्ही म्हणाल की पूजा मांडणी करायची आहे तर मग अशीच करायची का? तर तसं काही नाही. तुम्हाला पूजेची जागा ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घरामध्ये तुम्ही सकाळी झाडू मारून घेऊ शकता. घरामधली फरशी तुम्हाला पुसायची नाहीये. आदल्या दिवशी तुम्ही सगळं घर जे आहे तर ते स्वच्छ करून घ्या. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की खूप घर आपलं घाण झालेलं आहे तर मग थोडंसं तुम्ही झाडून घेऊ शकता आणि पूजेची जागा जी आहे तर तिथं थोडंसं गोमूत्र तुम्हाला शिंपडायचं आहे आणि ओल्या कपड्यांनी तेवढी जागा तुम्हाला पुसून घ्यायची आहे. गुरुवारच्या दिवशीचा जो कचरा आहे तर तो तुम्हाला चुकून सुद्धा घराबाहेर टाकायचा नाहीये. डस्टबिन जर असेल तर डस्टबिन मध्ये तुम्हाला कचरा तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे तर कचरा तुम्ही कचऱ्यावाल्या मावशींना वगैरे देऊ शकता. त्याचबरोबर पहा, दुसरी चूक महिला अशी करतात की एखाद्या तुमच्या जवळच्या मैत्रिणीने तुम्हाला पैसे उधार उसनवारी मागितले किंवा सुटे पैसे मागितले तर गुरुवारच्या दिवशी आपण अगदी सहजच देऊन टाकतो, तर ही चूक आपल्याला करायची नाहीये. गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील पैसा हा कोणालाच द्यायचा नाहीये. सुटे पैसे असतील किंवा इतर काही मोठी रक्कम असेल तर ती सुद्धा आपल्याला गुरुवारच्या दिवशी चुकून सुद्धा उधार म्हणून कोणाला द्यायची नाहीये किंवा कर्जाच्या स्वरूपात इतर व्यक्तींना आपल्याला द्यायची नाहीये. असं केल्यामुळे सुद्धा तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं फळ हे मिळणार नाही. त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते. त्याचबरोबर कितीही काही अडचण असली तरी सुद्धा कोणत्याही शेजारच्या व्यक्तीला आपल्या घरातील झाडू किंवा केरसुणी ही त्यांच्याकडे द्यायची नाहीये. तर पहा, घरातला जो झाडू आहे तर तो लक्ष्मी स्वरूप असतो आणि त्यामुळे आपण त्या झाडूचा कधीच अपमान करत नाही. गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील झाडू किंवा केरसुणी इतर लोकांना देणं म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे तर तिला घरातनं बाहेर घालवणं असा त्याचा अर्थ होतो. म्हणून तुम्हाला झाडूच्या बाबतीत ही चूक गुरुवारच्या दिवशी करायची नाहीये. तर इतर कोणत्याही दिवशी आपल्या घरातला झाडू तुम्ही कोणालाही देऊ नये.
त्यानंतर पहा, एखादी व्यक्ती तुमच्याकडे घरातील दूध किंवा ताक दही मागायला आली तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाही आहेत, कारण या वस्तूंमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्या घरातलं दही तर दिवे लागण्याच्या वेळेस इतर कोणत्याही दिवशी आपण व्यक्तींना देऊ नये, पण गुरुवारच्या दिवशी मात्र त्यांना कितीही गरज असली तरी मात्र तुम्हाला दही हे त्यांना द्यायचं नाहीये. आता गुरुवारच्या दिवशी एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आली, मग ती सवाष्ण असेल तर अशा वेळेस तुम्हाला घरामध्ये असलेलं दूध जे आहे तर तिला प्यायला तुम्ही देऊ शकता, म्हणजे तुमच्या घरातच त्या व्यक्तीला ते प्यायला तुम्हाला द्यायचं आहे, पण घराबाहेर तुमच्या घरातली लक्ष्मी द्यायची नाहीये. त्यानंतर पहा, या दिवशी तुम्हाला आंब्याच्या पानांचा तोरण लावायचा आहे. उंबरठ्या बाहेर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी समोर सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. एखाद्या गुरुवारी जर तुमची अडचण आली तर तुमच्या शेजारच्या मैत्रिणीकडनं किंवा तुमच्या एखाद्या नातेवाईकांकडून पूजा मांडणी करून घ्यायची आहे. कथा तुम्ही श्रवण करू शकता, मोबाईलवरती लावून द्या, कथा तुम्ही ऐकू शकता आणि आरती वगैरे तुम्ही तुमच्या पतीकडनं किंवा मुलांकडनं करून घ्यायची आहे. आणि हे जे व्रत आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि नैवेद्य जो काही घरामध्ये बनवलेला आहे तर तो नैवेद्य घरातील व्यक्तींना दाखवायला लावायचा आहे. त्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुमचा मासिक धर्म आहे तर याचा अर्थ असा नाही की व्रत करायचं. या महिन्यामध्ये फक्त 4च गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. एकादशी जरी असली तरीही तुम्हाला हे व्रत करायचं आहे आणि शेवटच्याच गुरुवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मीला तुम्ही बासुंदीचा नैवेद्य अर्पण करू शकता, कारण एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं व्रत असतं. मग अशा वेळेस अन्न देव हे सेवन करत नाहीत. मग कसं करायचं आहे तर तुम्ही बासुंदीचा नैवेद्य अर्पण करा. बासुंदी उपवासाला चालते आणि तुम्ही मात्र एकादशी तुम्ही धरत नसाल तर ही बासुंदी देवीला अर्पण केल्यानंतर संध्याकाळी जोही घरामध्ये स्वयंपाक तुम्ही बनवाल तर तो आणि सोबतच तुम्हाला ही जी बासुंदी आहे तर ती जेवण करताना घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं जे व्रत आहे तर ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. आणि 4 किंवा 5 सवाष्ण स्त्रियांना घरामध्ये बोलून यथाशक्ती त्यांचा मान सन्मान करायचा आहे. एक एक फळ आणि पूजेची प्रत तुम्हाला द्यायची आहे आणि चौथ्याच गुरुवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. चौथ्या गुरुवारी जर तुमची अडचण असेल तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी अशा प्रकारे या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी सुद्धा तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचन करायचं आहे, देवीला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर 4 ते 5 सवाष्ण स्त्री यांना घरी बोलवायचं आहे आणि त्यानंतर त्यांना दूध तुम्ही देऊ शकता किंवा खीर देऊ शकता आणि हळदी कुंकू वगैरे तुम्हाला लावायचं आहे आणि पूजेची एक एक व्रताची पुस्तिका तुम्हाला त्यांना द्यायची आहे. एखादं फळ त्यांना द्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातलं हे गुरुवारचं व्रत करायचं आहे आणि या काही नियमांचं पालन करायचं आहे. तर 99% महिला ही चूक करत असतात, ती तुम्हाला अजिबात करायची नाहीये, तरच तुम्हाला संपूर्ण व्रताचं या फळ मिळेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.